नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला छान असं चमचमीत झणझणीत देग मटण बनवून दाखवणार आहे. आता लवकरच श्रावण लागणार आहे, तर चला म्हटलं मुलांसाठी आपण हे छान असं देग मटण मांडे करूया. तर बघा किती छान दिसत आहे, खायलाही तितकं मस्त आहे, बनवायलाही सोपं आहे, खूप चविष्ट बनतं हे. तर चला मग रेसिपी बघूया. तर इथे मी एक वाटीमध्ये ना आठ दहा काजू घेतलेले आहे, तर काजू तुकडा वापरलेला आहे मी. त्यानंतर एक चमचा खसखस घेतलेली आहे, बघा मोठा चमचा आहे पोहे खाण्याचा. त्यानंतर एक चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे साधारण अर्धा तास तरी. तर हे साईडला ठेवूया. तर इथे मी मध्यम असे छोटे कांदे तीन भाजून घेतले आणि थोडंसं खोबरंही भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपलं तयार आहे. दुसरीकडे आता बघा एक किलो मटण घेतलेलं आहे. हे मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर अशी डेग येते किंवा कुठले पातेलं किंवा कुकरमध्येही करू शकतात. तर बघा माझ्याकडे डेग आहे, मी डेग गॅसवर ठेवून घेतली आणि मटण सगळं टाकून घ्यायचं आहे आधी. तर हे सगळं मटण टाकून घेतलं की एक दोन तीन मिनटं आपल्याला हे परतवायचं आहे मध्यम आचेवर. तर हे छान परतून घ्यायचं बघा कंटिन्यू असं खालीवर, थोडासा रंग थोडा बदलतो असा, तोपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी मोठे पाच कांदे उभे लांब असे पातळ कापून घेतले, ते टाकून घेतले कांदे आणि त्यावर पसरून घ्यायचे दोन मिनटं. त्यानंतर दोन मिनटानंतर हे आपल्याला खालीवर करत मिक्स करायचं आणि हे कांदे आणि मटण छान असं शिजवायचं आहे आपल्याला. छान म्हणजे कांद्यांमध्ये शिजलं जातं मटण, छान फ्लेवर येतो त्यामुळे. तर हे असं सगळं छान एक दोन मिनटं परतलं की झाकण ठेवून आपण हे पंधरा वीस मिनटं तसंच ठेवायचं. आता लो फ्लेम करायची. इकडे आपलं खसखस, बडीशोप आणि काजू छान भिजलेले आहे, त्याची पेस्ट करू आणि भाजलेले कांदे खोबऱ्याची पेस्ट करून तयार ठेवायची आहे. तर इकडे मस्त हे सगळं तयार आहे. आता आपण एकदा मटण पंधरा मिनिटांनी चेक करायचं बघा, मस्त आता खालीवर करून घेऊया. तुम्ही बघू शकतात मटणाला पाणी सुटलेलं आहे आणि कांदाही छान शिजत आहे. आता आपण एकदा मिक्स केलं की पुन्हा झाकण ठेवून दहा मिनटं ठेवायचं आणि मस्त ते छान वाफेमध्ये शिजतंय बघा, छान असं तयार होतं. जसं जसा कांदा शिजतो त्याच्यामध्ये हे मटण शिजायला मस्त छान वाटतं खायला. आता यामध्ये आपण दोन तीन पळी तेल टाकून घेऊया आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून झालं बघा.
तेल आपल्याला हळूहळू टाकायचं आहे लागेल तसं. तर इथे मी एकदा मिक्स करून घेतलं आणि आता आपण यामध्ये चार चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मोठे चार चमचे होते, पोहे खाण्याची मोठा चमचा. तर चार चमचे आलं लसूणची पेस्ट टाकली, दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं. आणि आता गॅसची फ्लेम थोडी मी फुल केली आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकायची आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मस्त हे मिक्स झालं की झाकण ठेवून पुन्हा दहा पंधरा मिनटं हे शिजवायचं लो फ्लेमवर. आता दहा पंधरा मिनटं झाले की परत एकदा आपण चेक करायचं. बघा मस्तच खूप छान हे हळूहळू प्रोसेसने शिजत असतं मटण आणि त्याला छान फ्लेवर येतो. तर बघा छान असं हे शिजत आहे मटण. हे आता निम्मं शिजलेलं आहे. यामध्ये आपण अजून तीन चार पळी तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं. मोठा कांदा असेल तर एकच घ्यायचा, इथे छोटे छोटे कांदे वापरलेले होते मी. कांद्या खोबऱ्याची पेस्ट टाकून घेतली, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला शिजवायचं आहे हे मटण. म्हणजे हा मसाला मटण छान एकजीव होतं, ते फ्लेवर छान खुलून येतात. दहा मिनटानंतर झाकण काढायचं. बघा छान तेल सुटलेलं आहे मटणाला आणि मसालाही छान त्यामध्ये मिक्स झालेला आहे कांद्या खोबऱ्याचं वाटणाचं. आणि आता आपण काजू, खसखस आणि बडीशोपची जी पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची. ती मस्त मिक्स करून घेऊया, दोन मिनटं परतून घ्यायचं. आणि वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी, अर्धा कप, आणि ते पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे कसं हे मटण छान हळूहळू शिजत असतं आणि याच्यात खूप पाणी वापरायचं नाही, पाणी न वापरताही केलं तरी छान बनतात. म्हणजे जर तुम्हाला दोन दिवस टिकवायचं असेल तर पाणी वापरायचं नाही यामध्ये. मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि आता मिक्स करून झाकण ठेवून दहा मिनटं परत व्यवस्थित शिजून घेणार आहे. बघा छान असं मटण शिजत आहे. कंटिन्यू आपल्याला चेक करायचं आहे. कुकरमध्ये केलं ना की मग तुम्ही दोन शिट्ट्या करून मग बाकी पुढची प्रोसेस करू शकता. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी इथे पाच ते सहा चमचे डेग मसाला घेतलेला आहे. तर हा रेडीमेड आहे. यामध्ये आता मी दोन तीन चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे, कारण डेग मसाल्यात पण मिरची असते. आणि त्यानंतर पाच सहा चमचे धना पावडर घ्यायची आहे. धना पावडर जास्त टाकायची, त्याचा छान फ्लेवर येतो ह्या मटणामध्ये. डेग मसाला नसेल तर तुम्ही कंटिन्यू आपलं घरचं जे Mutton Masala किंवा काळा मसाला असेल तोही घेतला चार पाच चमचे तरी चालेल, किंवा दुकानावर मसाल्यांच्या दुकानावर डेग मसाला मिळतो तो घ्यायचा. आता इथे हे सगळे मसाला, तिखट, धना पावडर सगळं मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून याची पेस्ट अशी बघा तयार करायची. गॅसवर कढई ठेवायची, पाच सहा पळी तेल टाकायचं, थोडंसं जिरं अर्धा चमचा, चार पाच काळी मिरी, दोन लवंग, एक मसाला वेलची, दोन हिरवे वेलची, दालचिनीचा तुकडा, तेजपान असलं तर एक दोन तेजपान असं टाकायचं आणि लगेच ते पेस्ट जी आपण भिजवली आहे मसाल्याची ती मिक्स करून मस्त यामध्ये परतवायची आहे आपल्याला तीन चार मिनटं छान असं, कारण म्हणजे या मटणाला छान अशी तर्री येते मग, म्हणून असं वेगळं आपण हे परतून घेत आहोत. तुम्ही डायरेक्ट पण टाकून घेतलं मटणात तरीही चालेल, पण मी यामध्ये मस्त असं परतून घेतलं. तीन चार मिनटं हा मसाला मी मस्त परतून घेतलेला आहे बघा. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, लो फ्लेम ठेवायची, मसाला खाली चटकायला नको. मसाला परतून झाला की आता आपण हा मटणामध्ये टाकायचा आहे बघा. मस्त मटण शिजत आहे मस्त. आता हे मटण ऐंशी टक्के शिजलेलं आहे. आता आपण हा मसाला टाकून द्यायचा, छान मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त सगळं एकजीव होतं बघा. छान मसाला एकजीव झालेला आहे, रंगही छान आलेला आहे. आणि आता आपण मिक्स करून मस्त हे शिजवायचं आहे अजून. आता कढईमध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकते मी आणि ते पाणी ह्या मटणामध्ये टाकून घेते आणि मटण छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपण अगोदर शिजताना थोडंसं टाकलेलं होतं, त्या अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं. सगळं मिक्स करायचं, झाकण ठेवून मस्त हे मटण दहा पंधरा मिनटं किंवा मटण शिजेपर्यंत शिजवायचं आहे मस्त असं. तर मी झाकण ठेवून घेते आणि बघा पंधरा मिनटानंतर दाखवते. तर बघा मटण छान शिजलेलं आहे. आता आपण झाकण न ठेवता हे दहा पंधरा मिनटं असंच ठेवायचं लो फ्लेमवर, म्हणजे छान अजून तर्रीदार हे मटण तयार होतं, छान एकजीव होतं. तर असं हे मटण आपलं तयार झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकतात मस्त असं हे पीस शिजलेले आहेत आणि छान एकजीव आपण करून घेतलेला आहे. आपलं हे झणझणीत तर्रीदार Deg Mutton तयार आहे. तर आपण वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि आता गॅस बंद करूया आणि झणझणीत मटण आपण भाकरी, चपाती, पोळीसोबत खाऊ शकतो किंवा मांडे असतात मटण मांडे, तर त्याप्रमाणे आपण खाऊ शकतो. तर इथे आपलं मटण मस्त तयार आहे. आता आपण सर्व करूया गरमागरम मस्तपैकी. आणि हे तुम्ही अशा पद्धतीने चिकन पण बनवू शकतात. तर चला मग, कशी वाटली तुम्हाला रेसिपी तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.